देशातल्या अनेक राज्यांचे भारतीय जनता पक्षाचे राज्यपाल सगळे बीजेपीचे, IAS अधिकारी केंद्र शासनाच्या अधिकारामध्ये म्हणजे बीजेपीच्या अधिकाऱ्यामध्ये, महाराष्ट्राचे मुख्यमंत्री अर्धे बीजेपीचे, महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री बीजेपीचे, मग सगळं भारतीय जनता पक्षाचं असताना हिंदू खतरे में है. कस काय खतरे में है? हिंदू खतरे में नहीं है, आपकी कुर्सी खतरे में है, कुर्सी. अरे धर्म अडचणीत नाहीये, तुमची खुर्ची अडचणीत आहे आणि म्हणून तुम्हाला धर्म आठवतोय. आणि म्हणून पंतप्रधान बोलत होते, बीजेपी को मतदान करो, महायुती को मतदान करो. मी विचार करत होतो, भारतीय जनता पक्षाला मतदान का करायचं? आमच्या कांद्यावर निर्यात बंदी लादली म्हणून, सोयाबीनवर निर्यात बंदी लादली म्हणून, सोयाबीन परदेशामधून आणलं म्हणून, कारखान्यांच्या इथेनॉल प्रकल्पांना काही मंजुरी दिली नाही म्हणून, ऊसावरच्या शेतकऱ्यांना उद्ध्वस्त केलं म्हणून, तूर मोझांबिक मधून आणली म्हणून, टोमॅटो नेपाळमधून आणला म्हणून, महाराष्ट्रातले कारखाने गुजरातला घेऊन गेले म्हणून, वेदांता फॉक्सकॉन गुजरातला, ICFC centre गुजरातला, डायमंड मार्केट गुजरातला, मोदीचा प्रकल्प गुजरातला, महिंद्राचा प्रोजेक्ट गुजरातला, सगळं गुजरातला घेऊन जाता आणि मतदान मागायला महाराष्ट्रामध्ये येता. अरे मग मतदान मागायला पण गुजरातलाच जा, हे सांगायची वेळ माझ्या भावंडांनो आज आली आहे. आणि मी येता येता चहा प्यायला थांबलो होतो. आता पाचवी सभा आहे दिवसभरातली, ताई घसा जाम होतो, बोलताच येत नाही. चहा प्यायला थांबलो, या याच्या पुढे आपला कराडच्या पुढे आलो थोडस आणि कासेगावच्या अलीकडे चहा प्यायला थांबलो. तर चहा प्यायला थांबल्या थांबल्या चहा पिला, अंगावरचा कुर्ता कपडे बघितले आणि बघितल्यानंतर तिथल्या तो म्हातारा माणूस चहा विकत होता. सगळे चहा पिणारे काही बेईमान नसतात, काही काही बिचारे इमानदार आणि खानदानी सुद्धा असतात. तो बिचारा इमानदार माणूस होता. त्याने विचारलं, लेकरा कुठून आलायस? मी म्हटलो नाशिक जिल्ह्यामधून. इकडे कुठं चाललायस म्हटला. म्हटलं इकडे चाललोय आदरणीय जयंत पाटील साहेबांच्या प्रचाराची सभा घ्यायला. म्हातारा जवळ आला, म्हटला लेकरा जाणं गरजेचं आहे, कारण जयंत पाटील साहेब म्हणजे यशवंतराव चव्हाण आणि शरद पवार साहेबांचा विचार सांगणारा महाराष्ट्रातला एकमेव नेता म्हणजे जयंत पाटील साहेब आहे. मी त्यांना विचारलं, बाबा वारं काय आहे? तो म्हटला इथलं वारं विचारू नको, इथलं वारं काय आपलंच असतं म्हटला, पण महाराष्ट्रातलं वारं तुला सांगतो, शेकडो गाड्या इथं रोज थांबतात. अरे महाराष्ट्रातलं वारं फिरलंय आणि महाराष्ट्रामध्ये महाविकास आघाडीचं सरकार येणार, ही काळ्या दगडावरची पांढरी रेष आहे म्हटला. मला राहवलं नाही, मी त्यांना पुढे विचारलं की बाबा अहो इस्लामपूरमध्ये पण अनेक लोक यायला लागली. बाबा इस्लामपूरमध्ये देवेंद्र फडणवीस आले आणि जयंत पाटील साहेबांना घेरायचा प्रयत्न केला. इस्लामपूरमध्ये अजितदादा आले आणि जयंत पाटील साहेबांना घेरायचा प्रयत्न केला. इथं कोल्हापूरमध्ये अमित शाह आले, जयंत पाटील साहेबांना घेरायचा प्रयत्न केला. हे सगळे येत आहेत आणि या सांगली जिल्ह्याच्या भूमिपुत्राला घेरायचा प्रयत्न करतायत. बाबा कसं होणार? म्हाताऱ्याने एका शब्दात उत्तर दिलं. म्हातारा म्हटला, लेकरा अरे एकच काय पण 100 लांडगे जरी एकत्र शिकार करू शकत नाही.
आणि हा म्हणून तुम्हाला सांगतो, ज्यावेळी मतदान करायला जाल ना 20 तारखेला, आदरणीय जयंत पाटील साहेबांचा क्रमांक आहे 2 आणि या 2 नंबरच्या क्रमांकानं मला एक सांगा, तुम्ही राज्यामध्ये आणि वाळव्यातली माणसं असतील, इस्लामपूरची माणसं असतील, तुम्ही राज्यातलं 1 नंबरचं पद जर या मतदारसंघाला पाहिजे असेल तर राज्यात क्रमांक 1च्या लीडनं आदरणीय जयंत पाटील साहेब निवडून आले पाहिजेत. आणि ही तुमची आमची प्रत्येकाची जबाबदारी आहे आणि ती आपण सगळे पार पाडाल. कारण इथं फेक नॅरेटिव्ह पसरवलं जात आहे. मला सांगा की फेक नॅरेटिव्ह पसरवलं जात, फेक नॅरेटिव्ह पसरवलं जात आहे, ते फेक नॅरेटिव्ह बाजूला सारा. आणि शेवटचं सांगतो काय, दायरे में सिमट के आएंगे, दायरे में सिमट के आएंगे, हर गद्दार से टकरा के आएंगे. दायरे में सिमट के आएंगे, हर गद्दार से टकरा के आएंगे. अरे आंधियों को खबर कर दो, 8वीं बार जयंत पाटील साहब चुन के आएंगे. जय जिजाऊ, जय शिवराय. धन्यवाद.
वस्तुस्थितीचं सुंदर शब्दात प्रकटन करून भावना व्यक्त केल्या माननीय गोसावी साहेब.
राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचा
विजय असो.
जयंत पाटील साहेब तुम आगे बढ़ो.
त्यानंतर दिलीप तात्यांनी आपल्याला मार्गदर्शन करावं. वेळ घालवू नका, वेळ घालवू नका. तुमच्या घोषणा संपल्या का? मध्ये आधी कधीतरी असं होतंय साहेब. उपस्थित या स्टेजवरील सर्व मंडळी, प्रतीक दादा, आता एक 5 मिनिटात साहेब इथे येतील. क्रिकेटमध्ये आपल्याला माहित आहे का, नाईट वॉचमन असतो, विकेट पण जाऊ नये आणि भाषण तर झालं पाहिजे. आज दिवसभर नाईट वॉचमन म्हणून मी काम करतोय. आता म्हणतो पहिला खेळाडू एवढा मोठा ह्यो किती रन काढतो कोणास ठाऊक. आणि त्यामुळं 5 मिनिटात बोलतो साहेब, तुमचं एवढं मोठं बोलता येत नाही मला. त्यांनी सांगितलं की जयंत पाटलांना घेरत्यात. अजून महाराष्ट्रात कुठली अवलाद निर्माण झाली नाही जयंत पाटलाला घेरायची, घोरायचं काम करते. गेली 50 वर्ष साहेब, आपला जन्म नसेल तेव्हापासून मी आहे. 73 साली मी कारखान्याचा डायरेक्टर झालो. बऱ्याच तरण्या पोरासनी माहित नसेल. लय ऊन पावसाळं बघितले तिथलं, लय निवडणुका बघितली, लय माणसं बघितली, घोषणा देणारी पण बघितली आणि आता उभा राहणार आहे त्यांना पण बघितलंय पहिल्यापासून. आज आता म्हणताय जयंत पाटलांनी 35 वर्षात काय केलं.
मलगुडे आबा बरोबर आहे ना? 35 वर्षात जयंत पाटलांनी आज जे उभा राहिले त्यांना उभा केलं, त्यांचं हॉस्पिटल उभा केलं. आज शेवट काय म्हणून एक ऑफ the record गोष्ट सांगतो. यांचे वडील वीज बोर्डात होते, माहित आहेत का प्रकाश पाटील? ते मुळात राजाराम बापूंनी लावले, वीज बोर्डात चिटकवले. विश्वासराव पापा त्यावेळेस, सुरेंद्र कुठे गेला? हा, त्यावेळेस ते वीज बोर्डाचे डायरेक्टर होते आणि ते वारले बिचारे. त्यानंतर त्यांच्या मृत्यूनंतर कसे नोकरी घेतात, काय म्हणतात त्याला, अनुकंपाखाली हे आले. आत्ताचे उमेदवार हे अनुकंपाखाली आले. तिथं काही काळ नोकरी केली, पुन्हा त्यांना कोणतरी शिकवलं, हॉस्पिटल काढूया. तिथं एकच चलनी नालाय गेल्या कित्येक वर्षात की राजाराम बापूचं नाव सांगितलं. जसं पूर्वी सांगायचं रामाचं नाव सांगितलं की वीट तरंगते, तसं इथं कुणीही बापूचं नाव सांगितलं तर इथली त्यांची डाळ शिजते. मग त्यांनी राजाराम बापूचं नाव सांगितलं आणि हॉस्पिटल काढलं. त्या काळामध्ये मी साहेबांना म्हटलो, साहेब ही काही लक्षण चांगली नाही, माणसं वळखाय शिका, बापूपासून आम्ही शिकलोय, वळवळ जास्त होईल पुढं. काय तात्या करत्यात, आपलीच आहे. आपले नेते हरिश्चंद्राचा होता, त्यांना असं कोण म्हणत नाही, मी म्हणतो. पण माझं वय 73 वर्ष आहे. शाजी तुलाच का बोलतो, बच्चा आहेस तो. आणि म्हणून त्यांना सांगितलं, त्यांनी मदत केली, ते हॉस्पिटल झालं. पुन्हा काही दिवस गेले, नगरपालिकेची निवडणूक आली, आमच्या आमच्यातली काय होती. अहो, प्रत्येक गोष्टीत इतिहासात काही सूर्याची पिसाळ असतात आणि त्या इतिहासाची पुनरावृत्ती झाली. चुकून कशाला बसल्यावर ससा सापडतो खेडेगावात, ससा गावला आणि नगराध्यक्ष झाले. त्यांना वाटलं आता मी लय मोठा झालो. त्यांना इस्लामपुरात 4000 मतं. थोड्या दिवसात विधानसभा झाली, जयंत पाटील उभा राहिले, डायरेक्ट हेच त्यांच्या विरोधात उभा राहिले. इस्लामपुरात जयंत पाटलांना 15,000 मतं जास्त. संपला, बाकीचा विषय खतम. आता त्यांना वाटलं मागच्या वेळा आमदार व्हायचं. बाबा हो की नको कोण म्हणते. 50 वर्ष झाली वाळव्यात नाही इथं यायला मला 50 वर्ष लागली. मला काय गुदगुले होत असतील का नाही?
शपथ.